करत असताना कोणत्या खेळाडूचं नाव तुमच्या लक्षात राहिले आणि कोणत्या खेळाडूचा खेळ तुम्हाला दिग्गज वाटलाय?
हो सर, नक्कीच याचा देखील उल्लेख व्हायलाच पाहिजे. जिद्द, मेहनत, चिकाटी सर्व काही दिसून येतं या स्पर्धेमध्ये. आज आपल्या नावाचा बोलबाला केलाय सर. असं म्हणतात ना, सरडे खरबुजे को देख के खरबुजा रंग बदलता है. सरड्याला पाहून सरडा कसा रंग बदलतो, तसं मागच्या मॅच मध्ये तुम्ही पाहिला पृथ्वीराजला पाहून त्याने देखील रंग बदललाय. एवन जोडी अफलातून इनिंग त्याने साकारली. खूप चांगला बॅटिंगचा परफॉर्मन्स त्याने देखील दिलाय. परंतु सेमीफायनलची लढत आहे. एका बाजूला शेर तर एका बाजूला सव्वा शेर, एका बाजूला हिरो तर त्याच्यापेक्षा डबल हिरो, अशी लढाई, अशी कडवी झुंज, एक मोठी बॅटल, एक बिग फाईट प्रेक्षकांच्या भेटीला आपण पाहताय. चला मानाई देवी आमरंग, चला मानाई देवी आमरंग टीम वेळ जास्त प्रमाणामध्ये तुम्ही घेताय. चला प्लीज विनंती करतोय. चला पंच परमेश्वर, वेळ जास्त प्रमाणामध्ये होत आहे.
चला स्वागत आहे व्यासपीठावरती अजिंक्य दादा पवार, आपलं स्वागत आहे, मोस्ट welcome. चला मॅचला आपण करूया सुरुवात, जिथे निलेश माने आंब्रग एक्सप्रेस म्हणून ओळखलं जातं या गोलंदाजाला. अक्षरशः चांगल्या चांगल्या फलंदाजांविरुद्ध गोलंदाजी करत असताना चारी मुंड्या चीत करण्यामध्ये प्रत्येक टुर्नामेंटमध्ये यशस्वी झालाय. मॅचला होते सुरुवात, let's play. सेमीफायनलचा हा थरारक सामना. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर काय घडतंय? ओ हो हो हो, पृथ्वीराज यादव ची विकेट. निलेश माने का आंब्रग एक्सप्रेस म्हणून ओळखलं जातं या गोलंदाजाला, सांगून जाते पहिल्या चेंडूवरती आपल्या नावाची ओळख आणि दबदबा ठेवतोय. पहिल्याच बॉलवर पृथ्वीराज यादवला केलाय चले जावचा इशारा. Prithviraj Yadav back to the dugout. काय सांगाल सर?
ते गोल्डन डकचा शिकार ठरलाय, शून्यावरती परतलाय पृथ्वीराज यादव. क्या बात है, ना कद बड़ा ना मंच बड़ा, जो मुसीबत में खड़ा वही सबसे बड़ा सर. कमबॅक केलाय शून्यावरती, गोल्डन डकचा शिकार. Prithvi is a gone gone gone, फलंदाज बाद.
आणि नेहमी ज्या ज्या वेळेत मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ संकटामध्ये अडकलाय त्या त्यावेळेस या गोलंदाजाने बाहेर काढलाय. आणि याही वेळेस जिथे संकट मोठं होतं त्या संकटाला मात्र पहिल्याच घावामध्ये इथे त्याला बाजूला केलंय. पृथ्वीराज यादवला मात्र मैदानाच्या बाहेर पाठवण्यामध्ये यशस्वी झाला. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग ट्रॅकवरती आपला भला मोठा रनअप घेऊन तयार आहे शैलेश पाटील. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतोय, संघाचा म्होरके आहे.
टीमचा बॅकबोन उतरलाय मैदानाच्या आतमध्ये. इथे पहा सर, आल्या आल्या मोठ्या फटका मारण्याचा मानस. पहा सबमरीन डिलिव्हरी, बॉल पडल्यानंतर विकेट किपरचा वेध कशा रीतीने घेतलाय, बॉलचा अँगल, बॉलचा रिदम, बॉलची स्पिचिंग पहा सर कशा रीतीने होते. खूप चांगल्या बॉलची स्पिचिंग होते. पडल्यानंतर बॉलला विकेट किपरचा वेध घेतलाय.
विकेट किपर खऱ्या अर्थाने चपळ आणि चाणाक्ष या टीम मध्ये अक्की माने. हो, ही सबमरीन डिलिव्हरी होती. चेंडू टप्पा पडल्यानंतर सुळी न घेता अगदी यष्ट्यांच्या बरोबरीने सरळ यष्टी रक्षकाच्या हातामध्ये ज्या पद्धतीने एखादी पानबोडी जशी पाण्यामध्ये गेल्यानंतर आपला तळ गाठते त्या पद्धतीचा हा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. तळ गाठला चेंडूने.
तसं नक्कीच सर, बॉलची स्पिचिंग, गोलंदाजाकडे angle, rhythm, line and length चांगल्या प्रकारे होते, चांगल्या टप्प्याचा वापर होतोय, चांगल्या अँगलला बॉलची स्पिचिंग होते. इथे पहा, खोलवर टप्प्याचा ball, dancing down the wicket, ball चालला long on along the grass, field करेल तोपर्यंत सिंगल. सर पहा, 4 बॉल नंतर टीमचं खातं ओपन होतोय. 4 बॉलच्या समाप्तीनंतर धावांचा श्री गणेशा एका धावेने होतोय. सर इथे काय म्हणाल, सुरुवात कशी झाली आहे?
सुरुवात जर का पाहिली तर सुरुवात गोड करण्यासाठी निलेशला पाठवलं आणि सातत्याने त्यांनी सुरुवात गोड करून दिली आहे. पहिल्या सामन्यामध्ये निलेशवर धुवाधार फलंदाजी झाली, परंतु त्यानंतर कमबॅक आणि कमबॅक किती गरजेचं आहे आणि चढ उतार आयुष्यामध्ये येतात हे क्रिकेटने शिकवलंय, कारण की क्रिकेट आणि आयुष्य एकसारखं आहे. आयुष्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्यावरती एखादी वाईट वेळ येते, ज्यावेळेस आपला खेळ चांगला होत नाहीये त्यावेळेस मात्र खेळाडू बॅकफुटला जातो, परंतु मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाने निलेशला संधी दिली, त्याला बॅक केलं आणि संधी दिल्यानंतर 2 मॅचेसमध्ये त्याचा खेळ अफलातून राहिलाय. निलेश बद्दल काय सांगाल?
हो सर नक्कीच, पहिल्या मॅच मध्ये थोडासा महागणं ठरला, त्याच्यानंतर बॅक केला, त्याला पुन्हा मोटिवेट केला, त्याला पुन्हा संधी दिली, त्याला पुन्हा बॅक केलाय. परंतु हेच तर क्रिकेट आहे, क्रिकेटची खरी ओळख यालाच म्हणतात सर. प्रेशरमध्ये दडपणमधून बाहेर काढायला शिका. क्या बात आहे, काय प्रात्यक्षिकरण आपण पाहताय.
षटकाची झाली आहे समाप्ती. एका षटकाच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा फक्त आणि फक्त 2, 1 गडी बाद ही अवस्था आपण पाहतोय टीम ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे संघाची.
चला पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय, फक्त 2 धावा. सर पृथ्वीराजची विकेट जशा प्रकारे मिळाली त्याच्यानंतर सामन्यामध्ये वेगळा रंग निर्माण झालाय. माणसामध्ये जिद्द, मेहनत, चिकाटी सर्व काहींचा उल्लेख आपण करतोच सर, पण जशा प्रकारे पृथ्वीराज परतला, धावांना थोडासा आकार मिळाला नाहीये सर, यावर काय म्हणाल तुम्ही?
पृथ्वीराज यादव जसा बाद झाला तसा मात्र समोरच्या प्रतिस्पर्धी संघाला नेहमी वाटतं की एका खेळाडूवरती खेळ आहे, परंतु पृथ्वीराज नक्कीच बाद झाला, परंतु पृथ्वीराजचा विश्वास आणि पृथ्वीराजची आशाभूत नजर संपूर्णपणे शैलेश आणि ओमकडे आहे, कारण की ओम मागच्या मॅचमध्ये बरसला होता.
ओमला आपल्या खांद्यावरती जिम्मेदारी घ्यावी लागेल. इथे पहा कॉट बिहाइंडची अपील आणि स्वतः पाहू शकाल स्पोर्ट्समॅन स्पिरिट, खेळाडू वृत्ती कोणाला म्हणतात, पहा प्रामाणिकपणा कोणाला म्हणतात. बॅटची एज लागल्यानंतर स्वतः खेळपट्टी सोडली आहे सर अफलातून स्पोर्ट्समॅन स्पिरिट, काय म्हणाल?
यावेळेस पंचांना समजलं नव्हतं, संघाला फार गरज आहे. शैलेश मैदानाच्या आतमध्ये थांबू शकला असता, परंतु क्रिकेटमध्ये भले एक मॅचला तुम्ही खोटं बोलाल, परंतु त्यानंतर बिघडलेला तुमचा खेळ कधी सावरू शकत नाहीये आणि ही खरी खेळाडू वृत्ती प्रत्येकाकडे नसते, परंतु शैलेशने ती खरी खेळाडू वृत्ती दाखवले. शैलेशसाठी एकदा जोरदार टाळ्या टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग. शैलेशसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की त्यांनी स्वतःहून सांगितले की मी बाद झालोय.
खरंच तो देखील परतलाय. स्वतः नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये एंटर होतोय. अमित आलाय युनाइट नंबर 4 मध्ये चौथ्या क्रमांकावरती फलंदाजी करण्यासाठी आलाय. बॉलर पुन्हा तयार. इथे पाहू शकाल, क्या बात आहे सर, मागचा दरवाजा उघडा होता, त्या दरवाजामध्ये घुसून चोरी झाली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. दांडी गुल, फर्निचर डिस्ट्रॉय, फलंदाज बाद.
इथे पुढचं दार झाकलं गेलं, मागच्या दाराने चोरी नाही तर दरोडा पडलाय. विकेटचं झालं पतन. अमित एकही धाव न बनवता अगदी शून्याचा चष्मा आपल्या डोळ्यावरती परिधान करून मैदानाच्या बाहेर चाललाय. तिसऱ्या विकेटचं इथे पतन होतंय. नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये साहिल चाललाय. अक्की माने सलगच्या 2 चेंडूंवरती 2 विकेट प्राप्त झाले आणि हॅट्रिकचा बॉल लगातारच्या 3 चेंडूंवरती हॅट्रिक मिळेल का? विक्रम स्वतःच्या नावावरती करेल का? अक्की माने बॉलिंग ट्रॅक वरती. ओहो, काय चेंडू होता, काय मेहनत तिथे आपल्याला पाहायला मिळाली. एक धाव रोखू शकणार नाहीयेत, एक धाव मात्र नक्कीच मिळाली.
कटरचा वापर होतोय. चला बॅटची एज घेतल्यानंतर बॉल गेलाय शॉर्ट थर्डमॅनला. इथे मी ते सिंगल, सिंगलच्या जोरावरती टीमची धावसंख्या 3च्या घरामध्ये 3 धावा धावफलकावरती पाहत आहे. चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी होते, चांगला अँगल, चांगला रिदम न बॉलची स्पिचिंग होते. पुन्हा एकदा अक्की निघालाय बॉलिंगच्या रणवेवरून. चला 3 धावा झालेल्या आहेत. सर लो स्कोरिंग मॅच पाहायला मिळते की काय? क्रिकेटमध्ये कुठलाही टार्गेट विजयाची गॅरंटी देत नाही आकाश सर. या मॅच मध्ये तशाच प्रकारचा उल्लेख होईल की काय?
खर तर सेफ टार्गेट क्रिकेटमध्ये कोणताच नाहीये. जरी लो स्कोरिंग मॅच झाली तरी सुद्धा सळवे संघाचा बॉलिंग अटॅक तितकाच तिखट आहे. या मॅच मध्ये मजा येणार आहे. पाहूया दुसऱ्या डावामध्ये जिथे मात्र खेळ तब्बल रंगणार आहे टार्गेट घेऊन, परंतु टार्गेट सेट करण्यासाठी अजून चेंडूचा खेळ बाकी आहे 2. त्या 2 चेंडूंवरती किती धावांचा टार्गेट इथे सेट होईल ते देखील पाहणं तितकंच रंजक आणि इंटरेस्टिंग आहे.
सर जवळजवळ 10 धावा तरी झाल्या पाहिजे होत्या. माझ्या म्हणण्यानुसार मैदानाची भौगोलिक परिस्थिती तुम्ही पाहिली, संपूर्ण मैदानाच्या स्पष्टीकरणानुसार तुम्ही पाहिलात तर जवळजवळ 10-12 धावा तरी व्हायला पाहिजे होत्या. कारण पृथ्वीराज यादवकडे तेवढी क्षमता आहे, कारण त्याला माहिती आहे एक एक धावा आपण डिफेंड करू शकतात. आपल्याकडे जो बॉलिंग अटॅक आहे तो चांगल्या प्रकारे आहे. एखादा मोठा फटका येणार की काय याकडे नक्की प्रश्न पडलाय. इथे मोठा फटका मारण्याचा मानस, इथे मी ते सिंगल, लेग बायचा इशारा, सिंगल मिळते. सिंगल बरोबर एका धाब्यांच्या मदतीने टीमची धावसंख्या 4 या आकड्यावरती. सर शेवटचा बॉल शिल्लक आहे, या बॉलवरती आक्रमण आलाच पाहिजे माझ्या मते कमबॅक करायचं असेल तर.
षटकार गरजेचा आहे, षटकार येईल का?
अक्की माने कच्च्या गुरुचा चेला नाहीये. हा चेंडू सुरेख होता. शेवटचा बॉल येतोय निर्धाव. टार्गेट झालाय सेट. फलंदाज धावचीच्या स्वरूपामध्ये बाद होईल. 4 धावा धाव फलकावरती आणि 5 धावांचा टार्गेट इथे सेट झाले आणि अगदी एकतर्फी सामना म्हणायला हरकत नाहीये, कारण की एकतर्फी सामना होईल का अद्याप आपण सांगू शकत नाहीये, कारण की 5 धावा अजून बनवायच्या आहेत ते मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाला. चेंडू आहे त्यांच्याकडे 12. चला मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ लगेच मैदानाच्या बाहेर यायचं आहे. आपण आज खऱ्या अर्थाने मॅन्टॉर मैदानाच्या आतमध्ये होता, लकी चाम्प वैभव मैदानाच्या आतमध्ये होता, त्यामुळे खऱ्या अर्थाने खेळाडू वैभवला बघितल्यानंतर, वैभवचा ॲग्रेसिव्हपणा बघितल्यानंतर घाबरतात, परंतु वैभवने यावेळेस ॲग्रेशनपणा दाखवला नाही, शांत होता. सो वैभव आपण यायचं आहे लगेच व्यासपीठावरती आणि मी विनंती करतो टीम ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे, चला लगेच आपण क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. 5 धावांची गरज आहे, चेंडू असतील 12.
चला 12 बॉल मध्ये 5 करायचे आहेत. एक लो स्कोरिंग मॅच, आजच्या दिवसातली सर्वात लो स्कोरिंग मॅच. पृथ्वीराज जशा प्रकारे शून्यावरती परतला, फक्त 4 धावा आल्या, त्याच्यानंतर धावा आल्याच नाही आहे. आता 5 धावांचं लक्ष तुम्हाला गाठायचं. येणारे 12 बॉल आणि 5 धावांचं लक्ष तुम्हाला गाठायचं आहे. चला सलामीची जोडी मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग. चला आपले बॅटर लगेच आपण पाठवा, कारण फिल्डिंग साठी संपूर्ण 11 खेळाडूंचा समावेश मैदानाच्या आतमध्ये झालाय. त्यामुळे आपला बॅटर कुठल्याही प्रकारे वाया वेळ न घेता लगेच आपण पाठवून द्या, प्लीज विनंती करतोय. 12 बॉल आणि 5 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
12 चेंडूमध्ये 5 बनवायचे आहेत आणि इथे व्यासपीठावरती उपस्थित असलेले प्रत्येक मान्यवर आणि खेळाडू वर्ग, प्रत्येकाचं एकच म्हणणं होतं की इथे आम्हाला वैभवला खेळताना बघायचं होतं, वैभवला आम्हाला मैदानाच्या आतमध्ये बघायचं होतं, खेळताना पाहायचं होतं, परंतु वैभव आपली जबाबदारी स्वीकारण्यासाठी इथे आलाय आणि ही जोडी मैदानाच्या आतमध्ये येते. सूरज आणि सागर सातत्याने आंब्रग संघासाठी खेळत असताना काय दिग्गज खेळ राहिला या दोन्ही खेळाडूंचा.
चला सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये उतरली आहे. सूरज आणि सागर हे दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. 12 बॉल आणि 5 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. या बॅटिंगच्या फॉर्मेटमध्ये श्रेयसने कमबॅक केलाय ना, श्रेयसने इम्प्रेस केलाय. मानाईदेवी आंब्रग टीमचा जर विचार केला तर श्रेयस नावाचं वादळ पहिल्या 2 मॅचेसमध्ये चांगला परफॉर्मन्स देऊन त्याने आपल्या नावाचा बोलबाला केला. तिसऱ्या फेरीमध्ये त्याने देखील कमबॅक करताना आपल्या टीमला वरती आणण्याचं काम त्याच्या माध्यमातून देखील झालंय. आता 12 बॉल आणि 5 धावांची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. बॉलिंग ट्रॅकवरती बॉलर आलेले आहेत. पॉवर प्लेचं पहिलं आणि संघाच्या वतीनं पहिलं साहिल. 12 बॉल आणि 5 धावांची आवश्यकता. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये एंटर होते. पहिलाच बॉल,
5 धावांची गरज आहे आणि पहिल्या बॉल वरती मॅच इथं होतीये फिनिश. विजयी षटकार सूरज पवारच्या बॅट मधून गणगणाती प्रहार.